नमस्कार, Shivas special foodमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पहा, आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर अगदी हक्कानं मागवला जाणारा पदार्थ म्हणजे डाळ तडका. तर हा डाळ तडका अगदी सोप्या पद्धतीने आज आपण तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, अगदी घरगुती साहित्य वापरून मस्त असा हॉटेलसारखा डाळ तडका आपण तयार केलेला आहे. चला तर यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर इथे पहा, आपण 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. इथे आपण अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे मसूरची डाळ घेतलेली आहे. इथे आपण 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. तुम्ही मूग डाळ आणि फक्त तूर डाळ वापरली तरीही चालेल. तर ही डाळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यानंतर आपण इथे पहा, एक कुकर घेतलेला आहे. संपूर्ण डाळ आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे. तर एवढ्या पाण्यामध्ये डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजली जाते. यानंतर यामध्ये 3-4 मिरचीचे आपण तुकडे घालून घेतलेले आहेत. इथे मी हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा मीठ घेतलेलं होतं. आणि पहा, इथे आपल्याला हिंगही वापरायचं आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण पाव चमचा मी इथे हिंग वापरलेला होता. त्याचबरोबर यामध्ये आपण 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यानंतर पहा, कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशा 4 शिट्ट्या आपल्याला कुकरला करून घ्यायच्या आहेत. तर 4 शिट्टींमध्ये ही डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजली जाते. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे आपण थंड करून घेतलेला होता. त्यानंतर याचं झाकण काढलेलं आहे. तर पहा, अगदी व्यवस्थित अशी डाळ शिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपल्याला रवीच्या साहाय्याने घोटायची नाही आहे, फक्त आपण याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने पहा, इथे आपण ही डाळ हलवून घेतलेली आहे. यानंतर एक कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यामध्येच आपण एक मोठा कांदा चिरलेला घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर पहा, डाळ तडका करत असताना याच्या 2-3 स्टेप करणं फार गरजेचं असतं. कांदा इथे आपण छान लालसर असा करून घेतलेला आहे. यानंतर पहा, अर्धा इंच आलं आपण चिरून घेतलेलं आहे, तेही यामध्ये घालायचं आहे आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या चिरलेल्या आहेत, त्याही यामध्ये आपण घालून घ्यायच्या आहेत. आलं आणि लसूण कांद्याबरोबर थोडं परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच एक मोठा चिरलेला मी टोमॅटो घालून घेणार आहे. इथे तुम्ही 2 छोटे टोमॅटो वापरले तरीही चालतील. टोमॅटो पूर्ण स्मॅश होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, यासाठी आपण थोडंसं मीठ वापरणार आहोत. लक्षात ठेवा, आपण डाळ शिजवतानाही मीठ घातलेलं होतं, त्याच अंदाजानुसार इथे थोडंसं मीठ वापरलेलं आहे.
तर यानंतर पहा यामध्ये आपण काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी टोमॅटो पूर्णपणे स्मॅश झाल्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे आपल्याला धना पावडर वापरायची आहे. अर्धा चमचा मी गरम मसाला वापरलेला आहे. हे सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. तर इथे पहा व्यवस्थित असा हा मसाला शिजलेला आहे, टोमॅटोही व्यवस्थित शिजलेला आहे. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि जी आपण शिजवून घेतलेली डाळ होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे पहा पूर्णपणे इथे आपण ही डाळ घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पहा डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होण्यासाठी यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे पाणी घालताना मात्र थंड पाणी घालायचं नाही आहे, गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. तर पहा कुकरमध्येच मी गरम पाणी घातलेलं होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. सर्व डाळ आपण इथे मिक्स करून घ्यायची आहे. गॅस पहा इथे आपण मीडियम केलेला आहे. मीडियम फ्लेमवरती ही डाळ आपल्याला 4 ते 5 मिनटं उकळून घ्यायची आहे. तर पहा किती मस्त अशी इथे आपली डाळ दिसत आहे.
आता यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे या डाळीसाठी लागणारा तडका. तर इथे आपण हा तडका तयार करून घेणार आहे. इथे एक आपण फोडणी पात्र घेतलेलं आहे. यामध्ये थोडं जास्तीचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं घातलेला आहे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा चिरून घेऊ शकता. काही कढीपत्त्याची पानंही घातलेली आहेत. त्याचबरोबर सुकी लाल मिरची इथे आपण वापरलेली आहे. इथे आपल्याला साधारण पाव चमचा हिंगही घालायचा आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पहा अगदी कडकडीत असं गरम केलेलं नव्हतं, पण चांगल्या प्रमाणात इथे तेल आपण गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जो तडका आहे तो छान असा डाळीमध्ये बसला जातो. यानंतर यामध्ये आपण कसुरी मेथी घातलेली आहे. साधारण अर्धा चमचा इथे कसुरी मेथी वापरलेली आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. जर गॅस इथे चालू असेल तर मिरची पावडर जळू शकते, त्यासाठी इथे आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. तर अगदी हा कडकडीत गरम असा तडका या डाळीमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. याने पहा डाळीची चव कितीतरी पटीने वाढली जाते.
तर एकदा आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा किती झटपट अशी आपली ही डाळ तयार होते. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत.
तर हे सर्व आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर पहा, अगदी साध्या सोप्या रेसिपी आहेत त्या, जर आपण मन लावून केल्या तर मस्त अशा त्या होतात, दिसायलाही छान दिसतात आणि चवीला तर अगदी भन्नाट अशा लागतात. तर याच पद्धतीने ही डाळ आज आपण तयार केलेली आहे. तर तुम्ही पण ही डाळ नक्की तयार करून पहा. तर पहा, एका सर्विंग बाउलमध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. थोडीशी आपण याला वरणही फोडणी घालायची आहे. मस्त असं इथे तडका देऊन ही डाळ जिरा राईससोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअरही करा. तर या रेसिपीविषयी तुमच्या जर काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.